असे की माजी आमदार माजी मंत्री बच्छू कडू ति गेले पाच दिवसापासून इथे आंदोलनाला बसले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकरी शेतमजूर दिव्यांग आणि इतर त्यांच्या मागण्या आहेत आणि त्यांच्या मागण्याला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातरफे मामीजीज आतागतो या तो मताधिकार नसून की आपल्याला माहिती आहे की जेव्हा विधानसभात्या निवडणूक होत त्या सहा सात महिन्यापूर्वी त्या विधानसभाच्या नियुक्तीच्या प्रचारामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस हे सातत्याने प्रत्येक उमेदवाराच्या प्रचाराच्या समी ODE भाषणामध्ये सांगत होते की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतबाऱ्यांचा सातबारा कोरा करू सातबारा बारा करू सातबारा कोरा पुरा करू आता शेतकरी आणि सर्व आम्ही लोक विचारतो आहे की आता सरकार येऊन सात महिने झाले देवेंद्र फडणवीसच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यांनीच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं आता त्यांनीच दिलेलं आश्वासन त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ही आमची सातत्यानं मागणी आहे आणि तीच मागणी बच्चू कडू सुद्धा तिथे करतायत हा देवेंद्र फडणवीस साहेब समजा मुख्यमंत्री झाले नसते मंत्रिमंडळ नसते तर मी समजू शकतो पण ते मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून आमची विनंती राज्य शासनाला राहील की त्यांनी दिलेलं स्वतः दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हे आश्वासन त्यांनी पाळावं आणि त्याचबरोबर या सरकारने बच्चूकोडीची दुबाकी सुद्धा त्यामध्ये शेतमालाला भाव मिळाला पाहिजे आपल्याला माहित आहे जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासन कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कापसाला सात हजार रुपये भाव देऊन राहिले सोयाबीनला चार हजार रुपये भाव देऊन राहिले तुम्ही आठवा जेव्हा उद्धवजी ठाकरे यांचं आमचं महाविकास आघाडीचं सरकार होत त्यावेळेस आम्ही कापसाला चौदा हजार रुपये भाव दिला सोयाबीनला आठ हजार रुपये भाव दिला आता हे बीजेपी सरकार शेतकऱ्यांचे शेतमालाचे भाव त्यानिमित्तानं कापूस सोयाबीन धान कांदा या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शेतकऱ्याला भाव देत नाही म्हणून ते सुद्धा अतिशय अडचणीत आहे या सर्व मागण्यासाठी बच्चू कडू तिथे आंदोलनाला बसले आहे आणि त्यांना बच्चू कडूच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायसाठी आम्ही तिथे जाऊन पाठिंबा तिथे देणार आहोत आणि राज्य माहिती मागणी करणार आहोत की लवकरात लवकर या सर्व बाबीमध्ये त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी सरकारला आमची विनंती आहे अजित की आम्ही कर्जमाफी देण्यासाठी कटिबद्ध आहोत योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ कशाली तर कस आहे आश्वासन दिलं आताचे जे सध्या मुख्यमंत्री आहेत त्यांनी आणि एका सभेत नाही बोलले प्रत्येक सभेत बोलले ते आणि आता स्वतः देवेंद्र फडणवीसनी आश्वासन दिल्यानंतर आता मुख्यमंत्री आहेत ते आता अजितदादाला विचारायची आवश्यकता नाही एकनाथ शिंदेला विचारायची आवश्यकता नाही स्वतः ते निर्णय घेऊ शकतात बाकी कोण त्या मंत्र्याचं काय म्हणणं आहे ते सोडा पण त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांना कर्जमाफी करून हे त्यांनी पूर्ण करावं अशी त्यांना विनंती झाला काही लोक पहिली गोष्ट अतिशय दुर्दैवी घटना अतिशय मोठा विमान अपघात म्हणजे दोनशेच्या वर जवळपास प्रवासी आणि काही हॉस्टेलमध्ये डॉक्टर्स मुलं सुद्धा त्यामध्ये मृत्यू पडलेत ही अतिशय दुर्दैवी अशी गोष्ट आहे आणि या दुर्दैवी कुटुंबातील सर्व पडले त्यांना सर्वांना आम्ही जे मृत्यूपेकी पडले त्यांना आम्ही श्रद्धांजली देतो आणि राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र सॉरी केंद्र शासनाच्या माध्यमातून आता संपूर्ण चौकशी चालू आहे आणि चौकशीमध्ये माहीत पडेल की कशा पद्धतीची घटना झाली का ही घटना झाली कशामुळे ही घटना झाली

तर ड्रीम लायनर विमान जे आहे जनरली लाँग पल्ल्यासाठी ते वापरतात आणि एअर इंडियाकडे मोठ्या प्रमाणात ड्रीम लायनर आहेत त्याच्यामुळे आता ह्या गोष्टी ज्या आहेत हे जे टेक्निकल लोक आहेत ज्यांना याचं ज्ञान आहे त्या ते व्यवस्थित जास्त उत्तर देऊ शकतात